काय झालं? कंटाळास? खूप त्रास होतोय म्हणून हे सर्व सोडून कुठेतरी लांब निघून जावंसं वाटतंय ना? जरा थांब. तुझ्याबरोबर जेवढं वाईट व्हायचं होतं तेवढं होऊन गेलंय. आता येतील सुखाचे दिवस. लवकरच तुझ्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. सगळं काही मनासारखं होईल. तुला भविष्याची चिंता खूप सातावत असते ना? आम्ही सर्व जाणतो. तुझा हात आम्ही पकडलाय. तुझं आणि कुटुंबाचं कोणीही वाईट करू शकणार नाही. अरे मायबाप मानतोस ना आम्हाला, मग तुला पैशांची गरज होती, आम्हाला सांगायचं ना. कोणापुढे हात पसरू नकोस. आजपासून आम्ही तशी वेळच येऊ देणार नाही. लवकरच मनात असलेली इच्छा पूर्ण होईल. येशील ना पेढे घेऊन अक्कलकोटला? निश्चिंत राहा.